नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि उपयुक्त विषय घेऊन आलेलो आहे. HSRP number plate म्हणजे काय आणि ही महाराष्ट्रात कशी लागू होते? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आपण हे कसे ऑनलाईन बुक करायचं आहे याची माहिती घेणार आहोत. HSRP number plate म्हणजे काय? HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ही एक सरकार मान्य केलेली number plate आहे, जी वाहनांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. या प्लेटमध्ये विशेष वैशिष्ट्ये असतात, जसं की chrome based hot stamping, unique serial number आणि एक खास RFID sticker. HSRPचे फायदे काय आहेत? चला बघूया. एक, वाहन चोरी रोखण्यासाठी उपयुक्त. दोन, वाहनांची एक संघ ओळख निर्माण होते. तीन, ट्रॅफिक पोलिसांना डिजिटल माध्यमातून माहिती मिळवणे सोपं होते. चार, हे सरकारकडून अधिकृत डीलरकडूनच मिळते. महाराष्ट्रात HSRP number plate अनिवार्य का आहे? महाराष्ट्र सरकारने 2019 नंतरच्या सर्व नव्या वाहनांसाठी HSRP number plate बंधनकारक केली आहे. पण आता जुन्या वाहनांसाठी सुद्धा ही अनिवार्य केली जात आहे. तुमचं वाहन जर जुनं असेल आणि त्यावर HSRP नसेल तर तुम्हाला दंडही होऊ शकतो, हे समजून घ्या. HSRP number plate कशी बुक करावी हे आपण आता जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, ही वेबसाईट दिलेली आहे bookmyhsrp.com. या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. दोन, प्रायव्हेट व्हेकल किंवा कमर्शियल व्हेकल यामधून योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तीन, तुमच्या वाहनांची माहिती टाकायची आहे, जसं की गाडीचा नंबर, चेसिस नंबर, इतर काही माहिती असेल ते पण टाकायचे आहे. चार, तुमचा नजीकचा फिटमेंट सेंटर निवडा आणि अपॉइंटमेंट ठरवा. पाच, ऑनलाईन पेमेंट बुक करून बुकिंग पूर्ण करा. हे सगळ्या प्रोसेस तुम्ही वेबसाईटवर जाऊन करू शकता आणि आपली number plate बुक करू शकता. मग आता यासाठी कुठला किती खर्च येतो ते आता पाहून घेऊया. तर तुमच्याकडे जर दुचाकी वाहन असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला खर्च 400 ते 500 येऊ शकतो आणि तुमच्याकडे जर चारचाकी वाहन असेल तर त्यासाठी तुम्हाला खर्च 700 ते 1200 पर्यंत असतो. तर या सगळ्याचा निष्कर्ष काय येतो? तर मंडळी, HSRP number plate ही एक फक्त कायदेशीर गरज नाही, तर तुमच्या वाहनासाठी एक सुरक्षा कवच आहे. लवकरात लवकर बुक करा आणि नियमांचं पालन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी धन्यवाद.